राज्यातील मतदार यादीतील त्रुटींवर उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी बोट ठेवलंय आणि त्याबाबतचं पत्र त्यांनी केंद्रीय मुख्य निवडणूक आयुक्तांना लिहिलंय. विधानसभा निवडणुकीपूर्वी त्रुटी दूर करण्याची मागणी त्यांनी केली आहे. तसंच मतदार यादीतील नावं गहाळ झाल्या प्रकरणाची चौकशी करायची मागणीही यावेळेला भाजप शिष्टमंडळाने केंद्रीय निवडणूक आयोगाला केली आहे. दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात सुरू असलेल्या मतदान नोंदणी अभियानाला सात दिवसांची मुदतवाढ सुद्धा देण्यात येणार आहे.
की दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये, सार्वत्रिक निवडणुकीमध्ये ज्यांनी मतदान केलं त्यातली बरीचशी नावं दोन हजार चोवीसच्या सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीत मतदानाच्या वेळेला गहाळ झाली, कमी झाली, त्यांना मतदानाचा अधिकार बजावता आला नाही आणि त्यामुळे दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस मध्ये गहाळ झालेली, कमी झालेली जी नावं आहेत ती कशामुळे कमी झाली, ती कोणाच्या आदेशाने कमी झाली, ती परत कशी मिळवता येतील, या सगळ्याची चौकशी करून त्यांना सुद्धा मतदान करण्याची संधी मिळावी या पद्धतीचं निवेदन केलं.
Zee twenty-four Taas.